महाबळेश्वरवरनं खाली त्या कोयनेच्या खोऱ्यात उतरायला ज्या जागा जा आहेत त्याच्यात आत्ताचा जो घाट आहे ज्याला आंबेनळी म्हणतात किंवा इंग्रजांनी त्याचं नाव दिलं होतं फिट जराळ घाट असं नाव दिलं त्याचं मूळचं नाव आहे रडतोंडीचा घाट खरंच रडायला येतं तिथं कारण सगळी इतकी घसरणं आहे तिथं आपल्याकडं संस्कृत नावं द्यायची पद्धत आहे म्हणजे मूळ नावं मराठी असतात ती संस्कृताहीच करायची म्हणून शिवकाव्य नावाच्या एका त्या काव्यात संकर्षण सकळकळ्यांनी त्याला अश्रुमुखीचा घाट म्हटले म्हणजे रडतोंडीचाच घाट घर अश्रुमुखी तर राजांनी एक छोटीशी तुकडी रडतोंडीनं पाठवून दिली म्हणजे तुम्ही कल्पना करा रडतोंडी इथं आहे इथनं खाली उतरायचं की कोयना लागते इकडं पार नावाची गावं आहेत त्या पलीकडं गेलं की इथं जावळी आहे याच्यावरती ज्या काही उतरायच्या वाटा आहेत त्या अत्यंत अवघड वाटा आहेत